नमस्कार, मी प्रगती आणि आज मी आले आहे कोकणातल्या एका सुंदर आणि तितक्याच पवित्र ठिकाणी म्हणजेच गणपतीपुळेला. गणपतीपुळेला जाण्यासाठी आम्ही मुंबईहून आदल्या दिवशी रात्री आठला निघालो आणि सकाळी सात वाजता आम्ही गणपतीपुळेला पोहोचलो. आम्ही बाय रोड गेलो, पण तुम्ही जर रेल्वेने जाणार असाल तर रत्नागिरी स्टेशनला उतरून जाऊ शकता. रत्नागिरी ते गणपतीपुळे हे साधारण पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे. रत्नागिरीपासून तुम्ही एस टीने जाऊ शकता किंवा कार टॅक्सीही हायर करू शकता. गणपतीपुळेला बरेचसे छोटे छोटे होमस्टेज आणि लॉज आहेत. अशाच एका होमस्टेमध्ये आम्ही थांबलो होतो. सकाळी आंघोळ आणि ब्रेकफास्ट करून आम्ही देवळात दर्शनासाठी निघालो. देवळाच्या जवळच बीचला फेसिंग असलेलं एम टी डी सीचं अकॉमोडेशन आहे. जर तुमचं बजेट असेल तर या पर्यायाचाही तुम्ही विचार करू शकता. सकाळी लवकर आल्याने आम्हाला फारशी गर्दी मिळाली नाही. इथे प्रदक्षिणा मार्ग आहे, इथून तुम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता. मंदिराच्या एंट्रन्सला मूषकाची ही मूर्ती आहे. असं म्हणतात, मूषकाच्या कानात तुम्ही तुमची इच्छा सांगितली की ती बाप्पापर्यंत पोहोचते. आता आम्ही निघालो आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात बाप्पाच्या दर्शनासाठी. मंदिराच्या गाभाऱ्यात फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही, पण दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर तुम्ही मंदिराच्या आवारात फोटो व्हिडिओ घेऊ शकता. गणपतीपुळेचं हे गणेश मंदिर कोकणातलं प्रसिद्ध श्रद्धास्थान आहे. मंदिरातील गणेश मूर्ती स्वयंभू आहे. असं म्हणतात, इथल्या गणपतीचं दर्शन घेतलं की मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. मंदिराला लागूनच गणपतीपुळेचा समुद्र आहे. हा समुद्र खूपच स्वच्छ आणि शांत आहे.
बीचवर थोडा वेळ घालवल्यानंतर जवळच्या एका हॉटेलमध्ये आम्ही लंच केला. पारंपरिक पद्धतीचं कोकणी जेवण आम्ही लो जेवलो आणि डेझर्टमध्ये मस्त साजूक तुपाची धार सोडलेले मोदक खाल्ले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.